पाचोरा पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक अशोक पवार यांनी आपले वरिष्ठ अधिकारी जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक कविताताई नेरकर, धनंजय मुंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक गुन्हे उघडकीस आणले. गुन्हेगारावर कारवाई करून त्यांना चांगल्या मार्गाकडे लावण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. तसंच रात्रीची पेट्रोलिंग वाढवून चोऱ्या तसंच घरफोड्या रोखण्यासाठी पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आली. नुकताच पंधरा दिवसांपूर्वी जामनेर रोडवरील एका व्यापाऱ्याचे दुकान फोडले असता आरोपीचा शोध घेण्यासाठी त्यांनी पथक तयार केलं. या पथकात P S I Sopan Gore, Ranjit Patil, Rahul Shimpi, Yogesh Patil यांनी शहरातील जामनेर रोडवरील सर्व सी सी टी व्ही कॅमेरे चेक करून आरोपींसंदर्भात माहिती घेतली. आरोपींनी बोलेरो गाडीचा वापर केलेला होता. त्या गाडीचा शोध घेतला असता ती गाडीसुद्धा चोरीची होती. पोलीस कर्मचारी यांनी त्या गाडीचा शोध घेण्यासाठी सर्वीकडे फुटेज पाठवले असता त्यांना माहिती मिळाली आणि त्यांनी कुठलाही विलंब न लावता आपले वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक पवार आपले वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक पवार यांना सर्व माहिती सांगून लोकेशन घेऊन आरोपीस बोलेरो गाडीसहित तसंच मुद्देमालासहित अटक केले. यावेळी पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार, P S I Sopan Gore, Ranjit Patil, Rahul Shimpi, Yogesh Patil यांनी योग्य कामगिरी केल्याबद्दल पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी सुद्धा त्यांचं कौतुक केलंय. दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, पाचोरा.